राम राम मंडळी, आज एक नवीन असा विषय घेऊन आलोय की आणि एका जिल्ह्याचं नाव आहे, ते म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही कोकण भागात गेला असेल, आंब, देवगड वगैरे असे जे कोकण भाग आहेत त्यापैकी रत्नागिरी हा जिल्हा. तर रत्नागिरी जिल्ह्याला नाव कसं पडलं तर ऐकाच हा पूर्ण व्हिडिओ. आणि रत्नागिरी हे नाव, रत्न म्हणजे तुम्हाला माहीत आहे मौल्यवान खडं, आणि गिरी म्हणजे पर्वत, डोंगर, दऱ्या वगैरे असं, म्हणजे हे एकत्रित करून रत्नागिरी असं नाव पडलेलं आहे. तर ऐतिहासिकदृष्ट्या बहमनी काळात येथे रत्नदुर्ग किल्ला बांधला गेला आणि शहरा डोंगर भाग यामध्ये वसलेलं असल्याने त्या ठिकाणाला रत्नागिरी असं नाव पाडण्यात आलं. मग महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख नैसर्गिक, ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळ जिल्हा म्हणून रत्नागिरी नाव हे पाडण्यात आलं. तर रत्नागिरी शहराच्या बाजूला एक महत्त्वाचा ऐतिहासिक किल्ला आहे, जो रत्नदुर्ग म्हणून ओळखला जातो. हा किल्ला आणि परिसरातील भौगोलिक रचनांमुळे याला नाव पाडण्यात आलं. आणि हे शहर पश्चिम किनारपट्टीवर, पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला सह्याद्री डोंगराने वेढलेलं आहे. महत्त्वाचं सांगायचं झालं, रत्नागिरीला आंबोंचे शहर म्हणजेच हापूस आंबा म्हणून हे ओळखलं जातं असं सांगण्यात येतंय बरं का, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर हे तुम्ही लक्षात घ्या आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.